यहाँ पे नाली में गिर गई.
सो नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आपले मस्त आणि मजा असं तुमचा परत एकदा स्वागत आहे आपल्या Saahil Mhatre vlogsला. आणि आज परत एकदा घेऊन येतो तुमच्यासाठी एक नवीनशी व्हिडिओ. सो मी चाललो फायनल शूट करायला आणि Koli Look शूट करायला चाललो आहे आणि त्यांच्या गावी चाललो आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल गावी जाणार आहेत, घरी एका बॅग वगैरे घेऊन चाललो आहे. मावशीसोबत चाललो शूट करायला. मी कालच शूट करायला जाणार होतो, पण ॲक्च्युली काल जायला नाही भेटलं. तर मावशीने सकाळीच कॉल केला आणि मला बोलली की आज शूट करायला जायचं आहे, येतोच काय, कारण मी ऑलरेडी सांगितलेलं होतं. सो let's go, चला जाऊया. आता घरातनं निघालो, देवाचा आशीर्वाद घेऊन निघालो घरातनं. चलो बाय बाय, म्हणजे पुढे बघत राहा. चला. कौशिक पाऊस होता ना, आता उताराला आलोय. हे बघा पाऊस बघा, वरती बघा कसला अंधार केलाय. असं वाटतंय का मला शूट होईल का नाही? मला वाटत नाही शूट होईल का नाही. देवा प्लीज पाऊस नको पडू दे बस. मला शूट करायचं आहे भैया, आज मला शूट करायचं आहे. काही होते भाई, जर पाऊस पडला ना शूट माझा शूटचा खराब होऊन जाईल, लिटरली मला खराब होईल मूड. कारण भाई एवढे दिवस थांबलोय आणि पाऊस पडायला लागलाय, आता काय बोलू मी, काय बोलू. चला आता उतरते ना, आधी रिक्षा पकडते जाऊन. चलो. सो गाईज घरा आलो, साफसफाई केली जराशी. बघा ते कचरा सगळा इकडं पडलेला होता, सगळा कचरा साईडला केला ना. आता निघते तर म्हणजे मावशीचे जाते, नंतर तिकडनं मावशीचे जाईल दुसरेवाले, मग तिकडनं डायरेक्टली शूटला. सो बघा काय भारी वाटतंय. आणि आज पाऊस नको पडू दे बस, अजून काय नको. एक नंबर वाटते हिरवगार. गाडी घेतली गाईस, बघू शकता भाई फुल फॉर्म मध्ये आहे.
ब्लॉग बिग नको टाकू रे.
हे बघा, नवीनच गाडी घेतली आत्ताच, जास्तच एक हप्ता झाला असेल. भाईने नवीन गाडी घेतली ना.
तुझा आंघोळ नाही गेली अजून.
नाही तर नाही केलीस.
नको रे ते.
गाईस तल्ला बघा कसला भरलाय बाई, एक नंबर. प्रियांश भेटला तर प्रियांश मला तुला सोडतय. प्रियांश तोंड तरी दाखव, लगेच तोंड लपवतय.
मग काय चहा पाणी?
नाही नको चहा, पाणी दे. हा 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 खेचतोय तो. सेकंड दे, सेकंड दे मला, मला सेकंड दे आधी. सेकंड सेकंड दे. हा दे, ते आताशी दे, ते आताशी दे, ते आताशी दे.
सेकंड दे, सेकंड.
Good boy.
तर कोणला घेतला असता बघासाठी. हा तो वास घेतो.
घेतलेला ना समितचा कुत्रा आलेला ना जवळ.
हा,
चल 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 चल.
हाताचा पण वास घेतो. थांब, पाणी आणते त्याला.
सेकंड दे. Good boy. मावशी गाईज मावशीकडं आलं नाही बघा, मावशीची तयारी चालू आहे. मेकअपचा सामान बघ तिकडे, तेवढा मेकअपचा सामान येऊ पा सगळा. ती बघा मावशी. समीक्षा आहे तरी बोल. हिरो. चलो फिर. आहेस कुठं दिसत तर बोल.
बोल ब्लॉग मध्ये येशील.
आली ती ऑलरेडी काय?
येशील ब्लॉग मध्ये, ब्लॉग घेतोय तो. बारका होतास तू, मस्त होतास.
आता मोठा झालेला.
हा.
रे.
आई मग ऐकत ऐकत पाय गेलं ते, पाय गेलं.
फायनली मित्रांनो आता आम्ही निघू. मिताली पूर्ण झाली रेडी. हे बघ, हे बघ कोलीन बाई. चला लवकर लवकर निघतो. चलो.
इथून घे ना, इथून घे. अरे.
मित्रांनो आम्ही पोहोचलो म्हणजे जेटीला. बघू शकता आज ऊन वगैरे नाही, आता 4, 4:30 वाजले, ऊन बिलकुल नाही, नुसता पाऊस पडतोय. तर मी लोंगोट नेसली. ही बघा मावशी न मिताली दोघी कशा वाटतात तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ही यरी
नको रे साहिल दादा, नको.
चला मग आता फटाफट शूट करून घेतो, ठीक आहे.
पाय पण हलवत होतीस ना.
पण नुसताच हात हलवायचा.
हाफ घेतलीस का फुल घेतली?
हापूच घेतली त्याने, पण मी पाय हलवलं ग असं.
बाई, इथं तर रिॲक्शन वरच रिॲक्शन.
ये डायरेक्ट ऐशी ते साईडला पोचू काय?
बाई, चालत गेला एवढा त्यांना बघतात.
आता प्लास्टिक लागले म्हणून काय मग तुझ्या हातात कॅमेरा दिला ना,
यार, चालत चालू केल्यावर तर वरती घराची हिंमत नाही होत.
रेडी आहे.
खाली
कापले.
टोपली दे ना तिच्या हातात. टोपली दे का?
भाई चप्पल का चप्पल बरोबर नाही वाटत पाया.
राहू दे, राहू दे.
हे मस्त दिसतंय कोलिन बाय गाईस, बघू शकता.
हात तिला हात.
स्माइल दे गाईस. योबा
काय?
योबा फुल Koli Look मध्ये भाई
अरे काही नाही, गाण्याचा शूट होता रे, गाण्याचा शूट चालू होता ना.
झाला.
तो तिचा
सो दादा सुद्धा आलेला, फुल मजा. चाल दादा चाललाय आणि मावशी तर फुल एकदम नाकवीन झाली. नाकवा कुठे आहे?
नाकवा गेला कामाला. जाम लेट आली.
अजून एक कोलिन बाय, थांबा थांबा या साईडला या.
घे मास्क.
कोलिन बाय आहे आणि इथं बारकी कोलिन बाय. ए थांबा थांबा, हाय कर, हाय
हाय बोल.
हाय कर, हाय कर, बाय.
हाय कर.
ए बा, असं कर, <laughs> बाय बाय कर, बाय कर.
पाण्यात यहाँ पे नाली में गिर गई.
तो लाल, तू पण लाल ना, मग मस्त आहे. हा. बघ इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. नाकवीनच नाकवीन आहे ही आमची नाकवीन आहे बघ, ही पण आमची नाकवीन.
गाणं सांग,
काय पाहिजे तुला?
गाणं सांग.
गाणा एक बांगडी मावरा घ्या मावरा.
अरे
लगेच लगेच मावऱ्याचा ब्लॉक काढू काय लगेच? हे मावशी मावरा पाहिजे काय? बर्फांचा नाही, ताजा आहे ताजा. हे बघा आणखी मावरा उतरवतात सगळा काही. काय काय कोलब्या तुला काय पाहिजे?
कोलब्या फोटो
फोटो पुरा घेऊन बनव चल.
तिकडं बघ, त्याच्याकडं बघ, त्याच्याकडं बघ. झाला. हा काय
दाखवतो तीस ना फ्रेश बा मच्छी गाईस.
फ्रेश फ्रेश एकदम फ्रेश. घेवाचा
गाईस इथं बघा हिला. ए जाल टाकायला चाललीस, काल घेतोय.
कालू
जाल टाकायला चाललीस तू, जाल टाकायला चाललीस. आता हस तरी.
आता नको ये. आली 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 आली.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे. <laughs> आला आला व्हिडिओ मध्ये आला. यो छोटा नाकवा गाईस बघू शकता. अरे हो, डोल विटवत.
हे त्या काकांनी टोपी दिली ना तुला? तिकडे बघ, इकडे बघ. हाच हाच.
छोटा नाकवा. आणि इथं नाकविनींचा शूट चाललाय. ते साईडला भाई, ये साईडला, ते साईडला तर पूर्ण डान्सचा शूट चालला होता. बघा तिथं नाचतात. सो फायनली मित्रांनो व्हिडिओचा करतो इथेच अँड. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि या दोघी नाकवीन बाई पण कशा दिसत होत्या त्या नक्की कमेंट करा. चला मग बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या तुम्ही आणि तुमच्या घरच्यांची.